महाराष्ट्रात palghar विधानसभा निवडणुकीत काय चित्र असेल आणि या ठिकाणी असणाऱ्या विद्यमान आमदारांचं तिकीट कापलं जाईल काय, तर कोणाला उमेदवारी मिळणार याबाबत चर्चा आपण या ठिकाणी या व्हिडिओत करणार आहोत. नमस्कार, मी जयेश घोडुंदे आणि तुम्ही पाहत आहात Sanvad Maharashtra News. त्याआधी तुम्ही चॅनेलवर नवीन आहात आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा व बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा. Palghar हा मुंबईपासून हाकेच्या अंतरावर असलेला मतदारसंघ. Palghar विधानसभेत सध्या विद्यमान आमदार shriniwasvanga हे आमदार असून ते shivsena Shinde गटाचे आमदार आहेत. परंतु या मतदारसंघात चर्चा सुरू झाली आहे की विद्यमान आमदार यांना पुन्हा संधी दिली जाणार नाही, तर त्यांचं तिकीट कापलं जाईल व ही उमेदवारी दुसऱ्या उमेदवाराला दिली जाईल. 2024च्या Palghar Lok Sabha निवडणुकीत महायुतीच्या उमेदवाराने Palghar विधानसभा क्षेत्रात महाविकास आघाडीच्या उमेदवारापेक्षा 20,000पेक्षा अधिक मताधिक्य घेतले. त्यामुळे Palghar विधानसभा मतदारसंघ हा महायुतीसाठी सुरक्षित मानला जात आहे. परंतु अगोदर आपण या मतदारसंघाची पार्श्वभूमी जाणून घेणार आहोत की Palgharचे माजी खासदार कैलासवासी चिंतामण वनगा यांच्या मृत्यूनंतर भाजपने shriniwasvanga या वनगा पुत्र यांना तिकीट नाकारले होते. त्यामुळे त्यांनी shivsena Uddhav Thackeray यांनी त्यांना आपल्या पक्षात घेत मोठ्या नाट्यमय घडामोडी त्यावेळी घडली होती. त्याआधी लोकसभा पोटनिवडणुकीत पराभव झाल्यानंतर 2019च्या विधानसभा निवडणुकीत सहानुभूतीच्या जोरावर shriniwasvanga हे विधानसभेमध्ये आमदार झाले. आता झालेल्या लोकसभा shivsena Shinde गटाकडून विजयी खासदार rajendragavit यांना तिकीट नाकारले होते आणि ही जागा भाजपला त्यांनी सोडली होती. त्यामुळे या मतदारसंघात नाराज असलेले rajendragavit यांनी ही जागा आपल्याला सोडावीच यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. आता झालेल्या निवडणुकीत महायुतीचे उमेदवार या मतदारसंघात 20,000 अधिक मताधिक्य मिळाले. त्यामुळे महायुतीसाठी ही जागा सेफ मानली जात आहे. गेल्या अनेक वर्षापासून शिवसेनेचा वर्चस्व असलेल्या मतदारसंघावर राहिला आहे. या दृष्टिकोनातून Palgharसाठी महायुतीकडून rajendragavit यांच्यासाठी मागणी केली जाऊ लागल्याने विद्यमान आमदार shriniwasvanga यांना पुन्हा उमेदवारी मिळणार का असा सवाल उपस्थित होत आहे. 2019च्या दशकापासून Palgharच्या विधानसभा जागेवर शिवसेनेचे अधिक वेळा प्राबल्य राहिले आहे. 2009 मध्ये काँग्रेसतर्फे निवडून आलेले rajendragavit हे देखील 2018च्या लोकसभा पोटनिवडणुकीत महायुतीत सहभागी झाल्याने 2019 मध्ये शिवसेनेकडून लोकसभा निवडणूक लढल्याने Palgharवर शिवसेनेचा दबदबा कायम राहिला आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेकडून लढणाऱ्या shriniwasvanga यांनी काँग्रेसच्या उमेदवारावर 40,000पेक्षा अधिक मताने पराभव केला होता. शिवसेनेत फुटफोड झाल्यानंतर shriniwasvanga यांनी सुरुवातीपासूनच एकनाथ शिंदे यांच्याबरोबर आहेत. त्यांच्या आतापर्यंतच्या कारकिर्दीत श्रीनिवास यांनी 150 कोटी रुपयांपेक्षा अधिक विशेष निधी आणला आहे, तरी सुद्धा त्यांना त्याचा फायदा घेता आला नाही अशी चर्चा या मतदारसंघात सुरू आहे.
shivsena ठाकरे गटातर्फे या मतदारसंघावर विशेष लक्ष केंद्रित केले असून पक्षांतर करून उमेदवाराच्या हेतूने ठाकरे गटात अनेक उमेदवार उमेदवारीच्या मिळवण्याच्या हेतूने प्रयत्नशील आहेत. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे देखील या मतदारसंघावर आपल्याला प्रतिनिधित्व मिळावं यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. या दृष्टिकोनातून सद्यस्थितीत पालघरमधून किमान 12 ते 13 उमेदवार निवडणूक लढवण्यास इच्छुक असून विद्यमान आमदारांना पालघरमधून पुन्हा संधी मिळणार का याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. shriniwasvanga यांनी आपल्या कारकिर्दीत मतदारसंघात जनसंपर्क ठेवला नसल्याचा आरोप होत आहे. मतदारसंघातील समस्या सोडवण्यात त्यांना फारसे यश मिळाले नसल्याचा आरोप सुद्धा विरोधक करत आहेत. या पार्श्वभूमीवर shivsena शिंदे गटाकडून अन्य उमेदवारांची देखील चाचपणी सुरू आहे. आमचा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास आमच्या संवाद महाराष्ट्र यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.